नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी पेरू बागायतदार Kiran Shewale आणि आज आपण नागपूरमध्ये आहे. नागपूर जिल्हा, तालुका पारशिवनी आणि गाव आपलं पालीउमरी ह्या ठिकाणी आपण आज आहेत.
पालीउमरी.
आणि हे जे आहेत हे सर आहेत आणि मॅडम आहेत, हे स्वतः सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत आणि त्यांचे ते जॉब करता करता म्हणजे सॉफ्टवेअर इंजिनियर असतामध्ये करता करता त्यांची जी पारंपरिक शेती आहे आपली घरची, तर ते त्यांनी आधुनिक पद्धतीने शेती करण्याचं ठरवलं आणि त्यानंतर आम्हाला त्यांनी कॉन्टॅक्ट केला आणि त्यानंतर त्यांनी साधारण हे एक 4 एकराचा प्लॉट लावला आहे आणि त्यांनी पहिला सुद्धा उत्पन्न घेतलं आहे आणि त्यांना कदम सराचं पूर्ण माहिती, मार्गदर्शन आणि सपोर्ट आणि आम्ही त्यांना सुद्धा पूर्ण सगळ्या गोष्टी त्यांना जे काय त्यांना टायमाटायमाला जे माहिती लागणार आम्ही त्यांना दिलं आणि त्यांच्याकडे तुम्ही बघू शकता म्हणजे आमच्यासारखा बाग त्यांनी आणलेला आहे आणि त्यांनी त्याचं एक उत्पन्न सुद्धा घेतलं आहे. त्यांना त्यातून पैसे झाले किती, कारण स्टार्टिंगचंच उत्पन्न होतं आणि त्यांनी नवीन नवीन केलं. आणि आज आपण त्यांच्याकडून सगळ्यात त्यांच्याकडून त्यांच्या यशोगाथाचं आपण वर्णन ऐकू. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
हा,
तर माझं नाव सुवर्णा बारसागडे आहे आणि आम्ही आता हे पहिलंच वर्ष आहे आमचं हे करायचं पेरूची बाग. तर आम्हाला कमीत कमी म्हणजे एक वर्ष व्हायचंच आहे अजूनपर्यंत, पण आम्ही पहिलं पीक घेऊनही घेतलं याच्यातनं आणि आम्हाला सरांनी एक चांगलं मार्गदर्शन केलं. त्याच्यामध्ये काय झालं की आम्हाला जे खर्च लागलेला होता त्या पहिल्या याच्यामध्येच आमचा निघून गेला आणि आता सेकंड पीक आमचं येईल आहे डिसेंबरमध्ये, फरवरीमध्ये वगैरे. तर त्याच्यामध्ये बघूया अजून काय, पण त्याच्यामध्येही चांगलंच येणार आहे आम्हाला. पहिले आमची पारंपरिक शेती होती, ते कापूस आणि तूर होत होतं आम्हाला, पण त्याच्यामध्ये एवढा फायदाच नव्हता. म्हणजे जसं की आम्हाला 1-2 लाख रुपये लागायचे, त्यांना 50,000 रुपये वगैरे निघायचे आमचे. तर असंच आम्ही बघून सरांना घेतलं सरांकडून, तर सरांकडून चांगलं मार्गदर्शन मिळालं आम्हाला.
आणि आपण शेतकऱ्याला रोप न देता तर माझे जेवढे शेतकरी आहेत आपल्या विदर्भामधले, आपण शेतकऱ्याला लागणारी माहिती, मार्गदर्शन, सपोर्ट आणि ज्या शेतकऱ्याला तर फोनवर बी नाही समजलं तर आम्ही त्यांना कन्सल्ट सुद्धा प्रोव्हाइड करून देतो. कारण काय सगळ्यात महत्वाचा विषय आहे, सगळ्या गोष्टी फोनवर कळत नाही
फोनवर
बिलकुल बिलकुल.
आणि त्यामुळे काय होतं, प्रत्यक्ष ग्राउंडवर परिस्थिती वेगळी असते, माणूस सांगतो काय बोलतो काय.
करत नाही बोलतो.
त्यामुळे आपण कन्सल्टंट सुद्धा शेतकरी, नवीन शेतकरी आहे ज्यांना शेती आहे आणि त्यांना त्याची आवड आहे आणि त्यामुळे आपण कन्सल्ट सुद्धा प्रोव्हाइड करतो.
हम्म,
कारण ते बागेत जाऊन महिन्याच्या महिन्याला जाऊन तुम्हाला डायरेक्ट पूर्ण झाडाला कुठले खत द्यायचे, कुठले औषध द्यायचे, कुठले फवारणी द्यायचे.
हम्म. बरोबर आहे. हम्म,
साधारण तुम्हाला आज तुमचा बाग जसं मला वाटतं आमचा बाग असल्यासारखा बाग वाटतोय, कारण की काय होतं म्हणजे त्या पद्धतीने तुम्हाला त्याचा माहिती भेटली.
हम्म. नाही, ऍक्च्युली आम्ही नवीन असल्यामुळे आम्ही सुरुवातीला इथे फळबागा होतील याची काही आम्हाला म्हणजे काही इच्छा होपच नव्हती, कारण की इथे कोणी करत नाही.
हा हा, बरोबर बरोबर.
मग तुमच्याशी कन्सल्ट करून तुमच्यानंतर कदम साहेबाशी आम्ही भेटलो.
हा हा हा,
कदम साहेबांनी म्हणजे जेवढं मार्गदर्शन केलं त्या हिशोबानेच मग आम्ही इथे सर्व म्हणजे त्यांच्या हिशोबानेच आम्ही सर्व नियोजन केलं
हा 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 हा
नियोजन.
आणि आज आम्ही म्हणजे थोडंसं एक काय म्हणतात की थोडंसं सक्सेसफुल वाटत आहे की बाग होईल बा इथे म्हणून.
आपण जो निर्णय घेतलाय तो साध्य झाला आणि आपला आपण करू शकतो,
तो फायदेशीर आहे. हो.
करू शकतो.
हा.
ह्याच्यामध्ये काय अवघड नाही, आपण जे करू शकतो असं विषय.
हो. आणि अजून काय होते की पुष्कळसे लोक जसं आता कोणी जात आहे तर ते विचारतात की अरे या एरियामध्ये नवीनच दिसत आहे बाग. तर त्याच्यामुळे आमचं म्हणजे कसं की एक एवढ्या एरियामध्ये थोडंसं.
हा हा हा.